ठिकाणी येण्याचं कारण एकच, तुमची जी बर्ड्याची वाडी जी आहे आणि तुमची टीम BF Comedy Boy, गेल्या एक वर्षापासून मी तुमच्या सोशल मीडियावर काही बघतो व्हिडिओ आणि इंस्टाग्राम आणि यूट्यूबला काही बघत असतो. त्याच्या माध्यमातून तुम्ही जे काम करतात, तुम्हाला भेटण्याची वेळ आज आली. परंतु आज खरं म्हणजे एक फार महान जे अखंड भारताचे अवध कुलदैवत, त्यांना कुलदैवतही सांगितलं तरी काय हरकत नाही, आणि अखंड महाराष्ट्राचे आणि भारताचे राज्य असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्त आपण या ठिकाणी जमलो. कार्यक्रमाचे BF Comedy Boy ज्या बर्ड्याच्या वाडीच्या तरुण मुलांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काम करतायत त्यांच्या निमित्ताने का नाव आहे, पण आज आपण या ठिकाणी जे जयंती साजरी केली आणि आद्य क्रांतिकारकांचे पूजन केलं. खरं सांगायचं तर हा कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश, या जे टीम काम करते सोशल मीडियावर त्या टीमला आपण आदिवासी क्रांतिकारक राय ठाकर फाउंडेशनच्या वतीने त्यांना एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा खास करून अभिनंदन करायचे का तुम्ही जे काम करताय आपली समाजाची आणि आदिवासीची परंपरा, जी बोलीभाषा सोशल मीडियाच्या माध्यमातून जगभरात, जगाच्या इगतपुरी त्र्यंबकेश्वरचा हा तालुका बर्ड्याची वाडीपासून नाशिक जिल्हा, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या अखंड भारतात आणि भारत नाही तर अमेरिकापर्यंत जे तुम्ही मराठी आणि ठाकूर भाषा तिथपर्यंत घेऊन जाताय, त्याचाच एक स्वतःला अभिमान आणि इतरांना अभिमान वाटावा असं आपण काम करताय सोशल मीडियाच्या माध्यमातून.
मातृभूमीचे स्वराज्य घडवले असे ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज हा गौरवाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि जयंती साजरी करण्यात आली. खरंच जेवढं करावं तेवढं तुमचं कौतुक कमी. आम्ही बऱ्याच दिवसापासून ह्या गोष्टी हाताळलेल्या आणि आमचे तांबोशी असतील त्यांनी या गोष्टी पुरस्कार घेतला आणि त्यांनी सांगितलं सर्वांना की असं असं आपल्याला करायचं आहे. मग त्यावेळी आम्ही सर्वजण तयार झालो. सीताराम भाऊ आमचे त्यांच्याकडे नियोजन दिलं आणि आम्ही सगळं कार्यक्रमाचं नियोजन आज जयंती पण साजरी करायची आणि ह्या निमित्ताने इथं तेराव पण आहे, बरेच कार्यक्रम आहेत. या निमित्ताने आम्ही तुमचं खरंच तुम्ही सोशल मीडियावरती खूप चांगलं काम करताय, मुली पण खूप चांगलं काम करताय आणि आपल्या एक समाजाचं म्हणून आम्हाला खूप अभिमान वाटतोय की खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी पडेल. आज बोलायचा वेळ कमी आहे. आमचे आलेले सर्व टीम आहे, इगतपुरी तालुका अध्यक्ष शिंदे साहेब आहेत, जिल्हा अध्यक्ष तांबूशीद आहे, ते महाराष्ट्राचे भाऊ पारवे, कार्य अध्यक्ष, हे सगळे आमचे जे टीम आहे. आता एवढ्यांचं काय तुम्हाला कोणाची ओळख नसेल, पण आता थोडक्यात ओळख करून दिली, कारण ही ओळख करणं गरजेचं आहे. तुमची पण तुम्ही ओळख करून द्यायची आहे. आणि या निमित्ताने एवढं बोलून इथंच थांबतोय आणि सर्वांच्या वतीने आम्ही तुमचा गौरव करतोय आणि इथंच थांबतोय.